नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आज तीन ते दोन या टिपक्यांच्या सहाय्याने खूप सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. आपण असे टिपके काढून घेतलेले आहेत. आता गोल आकारामध्ये आपण ते जोडून घेणार आहोत अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपण आतल्या साईडला सहा अर्धगोल त्या टिपक्यांच्या आधारे काढून घेणार आहोत. आधी आपण गोल व्यवस्थित करून घेऊयात. त्याच्यानंतर आतमध्ये अर्धगोल काढून घेणार आहोत सहा. त्या अर्धगोलाला समांतर अशी आपण आतल्या साईडने तीन रेघा काढून घेणार आहोत, अर्धगोल काढून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने. सर्वप्रथम आपण बॉर्डर डार्क करून घेतल्यात सगळ्या. त्याच्यानंतर आपण पुढची स्टेप काढून घेऊयात रांगोळीची. पहिला आपण मधल्या टिपक्याला हळदीच्या कलरच्या म्हणजेच पिवळ्या रंगाचे टिपका काढून घेऊयात मोठा. त्याला बोटाच्या सहाय्याने पसरवून आपण लाल रंग देणार आहोत आतमध्ये. चला तर आता पुढची स्टेप आपण पाकळ्या काढून घेणार आहोत. एक, दोन, हे तीन, हे चार, हे पाच, हे सहा, सात, आठ आणि हे नऊ. आता आपण आत पांढरा रंग भरणार आहोत. खूप सुंदर अशी रांगोळी आहे आपली. शेवटपर्यंत जरूर पहा ही रांगोळी. खूप सुंदर, सोपी आणि आखीव रेखीव वाटते नंतर. चला तर आपल्या पाकळ्या काढून कंप्लीट झालेल्या आहेत. तर आपण तीन तीन अर्धगोल काढून घेऊयात आता, आणि त्या अर्धगोलाच्या मधल्या साईडला तीन तीन रेघा अशा काढून घेऊयात बाहेरच्या साईडने अर्धगोलच्या. अशा पद्धतीने आपण तीन तीन रेघा ह्या काढून घेत आहोत. चला तर मग या तीन रेघा काढून झाल्याच्या नंतर पुढची स्टेप आपण अर्धगोल काढून घेणार आहोत.
पहा तर किती सुंदर वाटत आहे रांगोळी आपली. चला तर आपली नेक्स्ट स्टेप आता काढून घेऊयात आपण. पहा अशा पद्धतीने आपलं पूर्ण झालेले. आता आपण असे तीन अर्धगोल काढून घेणार आहोत, म्हणजे टोटल चार अर्धगोल होतात. पहा अशा पद्धतीने आपण प्रत्येक घरामध्ये असलेल्या अर्धगोलाला तीन अर्धगोल समांतर असे काढून घेणार आहोत. चला तर मग आता आपण प्रत्येक घरामध्ये अशाच अर्धगोल काढून घेणार आहोत समांतर असे. एकदा तरी ही रांगोळी दारात नक्की काढा, सगळे तुमचं फार फार कौतुक करतील, किती सुंदर रांगोळी काढली आहे असेच बोलतील सगळे तुम्हाला. फक्त पांढऱ्या रांगोळीच्या संगतीने आपण काढलेले आहे आणि पिवळा आणि लाल हे दोन कलर आपल्याला लागणार आहेत. पहा तर अशा पद्धतीने आपले सर्वच अर्धगोल काढून झालेले आहेत. तर आपण त्याला व्यवस्थित करून घेत आहोत, छान दिसावं याकरता. चला तर मग आपण या पुढची स्टेप आता करणार आहोत. त्या छोट्या अर्धगोलाला आपण आतल्या साईडने चक्री काढून घेणार आहोत, दोन्ही साईडने. पहा अशा पद्धतीने, आणि आपण दुसरे रेघ हे त्या चक्रीला जोडणार आहोत. पहा अशा पद्धतीने एक दोन तीन आणि हे चार, अशा पद्धतीने आपण चक्री काढून त्याला सर्वच रेघा अशा गोलाकार ह्याच्यामध्ये जोडून घेणार आहोत, हार्ट शेपमध्ये जोडून घेणार आहोत. आलाय की नाही हार्ट शेप? त्या पद्धतीने आपण आता साई बाजूला अशाच या रेघा हार्ट शेपमध्ये आपण जोडून घेणार आहोत. पहा तर किती सुंदररित्या आपले अर्धगोल अर्धगोलातून आता हे हार्ट असे तयार झालेले आहेत. पहा अशा पद्धतीने आपले तीन हार्ट काढून झालेले आहेत. आता चौथा आपण हार्ट काढत आहोत.
अशा पद्धतीने आपली ही सुरेख सुंदर अप्रतिम अशी रांगोळी तयार होत आहे. मी आपणाला समजावं याकरता थोडीशी हळू स्पीडनी काढत आहे, नाहीतर आपण चार मिनिटातच ही रांगोळी काढू शकतो. चला तर आता आपल्या लास्ट अर्ध गोल त्यापासून हार्ट असा बनलेला आहे, तो कंप्लीट होत आलेला आहे. चला तर आपले आता साही हार्ट कंप्लीट झालेले आहेत. आता त्याच्या पुढची नेक्स्ट स्टेप आपण काढून घेणार आहोत. चला तर आपण आता या पुढची स्टेप काढूयात. आपण एक पाकळी काढणार आहोत आणि त्याला साजेसं आपण समांतर अशी छोटी रेघ काढणार आहोत आणि खालच्या टोकाला जॉईंट करणार आहोत. आणखीन एक त्याला मोठी अशी रेघ काढून खालच्या साईडला अशाच पद्धतीने जॉईंट करणार आहोत. आणि त्या पाकळीमध्ये आपण एक साईडने गुलाबाच्या पाकळ्या काढल्यासारख्या आपण काढणार आहोत. मध्ये एक एक रेघ काढायची. आता प्रत्येकच साईडला आपण असं अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. छोटी रेघ ती खाली जोडायची, परत त्याच्यावरून थोडीशी मोठी रेघ काढतोय समांतर अशी, त्याला खाली जोडतोय, परत त्याला साईडला दोन दोन पानं काढून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने पानांमध्ये सुद्धा आपण एक एक रेघ देणार आहोत. खूप सुंदर. आणि त्यात पण एक पाकळी काढून पांढऱ्या रंगाने रंगवून घेणार आहोत आपण. चला तर मग आता साही बाजूंना आपण अशाच पद्धतीने छोटी आणि मोठी रेघ काढून खाली जॉईंट करून घेणार आहोत आणि एक एक पाकळ्या साईडला काढणार आहोत. चला तर मग आपले आता हे साई बाजू काढून कंप्लीट होणार आहेत अशा पद्धतीने. पहा तर किती आता सुंदर आणि आखीव रेखीव वाटत आहे आपली रांगोळी, बरं का. लास्ट दोन बाजू राहिलेल्या आहेत आपल्या, तर त्याही आपण कंप्लीट करून घेऊयात अशा पद्धतीने.
खूपच सुंदर आखीव रेखीव आणि अप्रतिम अशी रांगोळी आपली तयार होणार आहे. आता लास्टच्या घरामध्ये आपण काढणार आहोत अशाच पद्धतीने. तर आपल्या साई बाजूंना अशा पद्धतीने आता हे काढून कंप्लीट झालेले आहेत पाकळ्या आणि ते सगळं काही. चला तर ते यानंतरची स्टेप आपण काढून घेणार आहोत. या पुढची स्टेप म्हणजे आपण पांढरा रंग भरून घेणार आहोत त्या पाकळ्यांना. अशा पद्धतीने आपण सर्वत्र पाकळी पांढऱ्या रंगाने रंगवून घेतोय. त्याच्यानंतर आपण दोन पाकळ्यांच्या मध्ये एक अशा पद्धतीचा गोल काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आडव्या उभ्या अशा रेघा चार चार काढून घेणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने आपण रेघा काढणार आहोत. जेवढ्या मावतील तेवढ्या आडव्या आणि उभ्या. नंतर दोन छोटे गोल आणि त्याच्या पुढे एक गोल आणि एक छोटीशी रेघ अशी काढून घेणार आहोत प्रत्येक साईडला. चला तर मग अशा पद्धतीने आपण साई बाजूंना काढून घेणार आहोत. खूप सुंदर आणि आखीव रेखीव अशी रांगोळी आपल्याला अशी वाटणार आहे. तर पहा तर किती सुंदर अशी वाटत आहे रांगोळी आपली. फक्त तीन ते दोन या टिपक्यांच्या सहाय्याने आपण ही रांगोळी काढलेली आहे. मी कॅमेरा ॲडजस्ट करते ॲक्च्युली. काय होतं ना, रात्री रांगोळी काढली म्हणजे स्वतःचीच सावली त्या रांगोळीवर पडते आहे. पहा तर आपली अशा पद्धतीने पूर्ण रांगोळी आता कंप्लीट होत आलेली आहे.
चला तर आपला आता लास्ट घर राहिलेलं आहे काढण्यासाठी. गोल काढून घेऊयात, आडव्या उभ्या रेघा काढून घेऊयात त्याला. त्याच्याकडून दोन टिपके द्यायचे, त्याच्यात त्याच्यावरती एक टिपका आणि एक रेष द्यायची आहे मध्यगा गाठून. चला तर आपली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी रांगोळी कंप्लीट होत आलेली आहे. थोडेसे आता आपल्याला पिवळ्या रंगाचे टिपके देऊन पसरवून त्यात लाल रंग भरूयात, म्हणजे थोडी आणखी सुरेख वाटेल रांगोळी. पहा अशा पद्धतीने कमळाच्या टोकाला आपण पिवळे डॉट देऊन घेणार आहोत, ते पसरवून घेणार आहोत आणि त्यामध्ये लाल रंग भरणार आहोत. रांगोळी पूर्ण पाहिल्यानंतरच कळेल की कोणती स्टेप आधी केली आणि नंतर, आणि एवढी सुव्यवस्थित रांगोळी कशी येते हे सुद्धा आपल्याला पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच कळेल. चला तर आता त्या टिपक्यांमध्ये सुद्धा आपण पिवळे रंग भरून घेणार आहोत. दोन दोन खालच्या साईडचे जे टिपके आहेत ती त्याला पसरवून परत त्याला आपण रांग लाल रंग भरणार आहोत त्यामध्ये, म्हणजे कशी खूप सुंदर अशी रांगोळी दिसेल आपली. चला तर आता आपण ते पसरवून त्यामध्ये लाल रंग भरूयात. पहा तर अशा पद्धतीने आपली रांगोळी ही कम्प्लिटली पूर्ण होत आलेली आहे. खूपच सुंदर आणि सुरेख अशी रांगोळी दिसत आहे आपली, एकदम आखीव रेखीव अशी.
आता गुलाबी रंग आपण त्या तीन टिपक्यांच्या मधल्या साईडला भरत आहोत, तोही पसरवून त्यात पांढरा रंग आपण भरणार आहोत. चला तर हां, अशा पद्धतीने आपण ते तोही कलर पसरणार आहोत आणि त्यामध्ये पांढरा रंग भरणार आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण हे रंग भरत आहोत. रांगोळी पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक मनापासून आभारी आहे. एकदा तरी नक्की काढा ही रांगोळी, खूप सुंदर आणि सुरेख वाटेल. धन्यवाद.